Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे शहरातील कात्रज भागातील नरे परिसरातील स्वामीनारायण मंदिराजवळ एका जुन्या आणि उंच इमारतीवरून आपल्या मित्राचा हात धरून खाली लटकून रील्स व्हिडिओ बनवणाऱ्या मुलामुलींची बातमी संध्या न्यूज चॅनलला काही दिवसांपूर्वी झळकली होती. या रील स्टार मुलामुलींना भारती विद्यापीठ पोलिसांनी शोधून काढलाय. सदर जीवघेणा स्टंट करणाऱ्या मीनाक्षी साळुंके आणि मिहीर गांधी यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. व्हिडिओ शूट करणारा तिसरा व्यक्ती फरार आहे. व्हिडिओची दखल घेऊन भारती विद्यापीठ पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध कलम तीनशे आठ आणि तीनशे छत्तीस अंतर्गत गुन्हा नोंदवलाय. दोघांना अटक केली आहे. एखाद्या चित्रपटात छतावरून पडलेल्या नायिकेचा हात धरून तिला वाचवण्याचा प्रयत्न करावा, त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ करून सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला होता. त्यावर सर्वत्र संताप व्यक्त होतोय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.